हेरवाड मार्गावरील अपघाताची मालिका थांबेना, चारचाकी दुचाकी अपघातात युवक गंभीर जखमी. सलगर हेरवाड मार्गावर अपघाताची मालिका थांबायचं नाव घेत नाही. बुधवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास हेरवाड हद्दीतील दर्ग्याजवळ चारचाकी गाडी आणि मोटरसायकल यांच्यात भीषण अपघात झाला. या अपघातात मोटरसायकल स्वार जखमी झाला आहे. शिवतेज पुजारी, राहणार हेरवाड, तालुका शिरोळ असं जखमीचं नाव आहे. त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार सलगरे हेरवाड मार्गावर चारचाकी गाडीने मोटरसायकलला धडक दिल्याने हा अपघात घडला. या अपघातात मोटरसायकल स्वाराच्या हाताला व पायाला गंभीर दुखापत झाली आहे. अपघातानंतर तातडीने त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. गेल्या काही महिन्यांपासून हेरवाड कुरुंदवाड मार्गावर अपघाताचे प्रमाण झपाट्याने वाढलं आहे. यामध्ये अनेकांनी आपले प्राण गमावले आहेत. संबंधित रस्त्यावर पांढऱ्या पट्ट्यांचे काम पूर्ण झालं असलं तरीही अपघात थांबत नाहीत. वाहनांच्या भरधाव वेगामुळे अपघातांची संख्या वाढत आहे. संबंधित मार्गावर अपघात कमी करण्यासाठी वाहतुकीवर नियंत्रण आणणे, वेग मर्यादा ठरवणे आणि रस्त्यावरील अडथळे दूर करणे आवश्यक आहे. स्थानिक प्रशासन आणि संबंधित विभागांनी यासाठी योग्य त्या उपाययोजना तातडीने राबवण्याची गरज आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.